व्यासपीठावर आपले महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी आलेले आपले महाराष्ट्राचे राज्याचे माजी मुख्यमंत्री राणेसाहेब, महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आमचे सर्वांचे लाडके उदय सामंत साहेब, आपले जिल्हाप्रमुख दत्ता सामंत साहेब आणि सर्व मान्यवर. उदय सामंतांनी तिथेच सांगितलेलं की दोन मिनिटातच काय ते आवरायचं, पण साहेब खरोखर एक दोन गोष्टी तुमच्या सांगाव्याशा वाटतात की ज्यावेळी तुम्ही पालकमंत्री होतात आणि तो खरोखर करोनाचा काळ होता, त्यावेळी तुम्ही असं म्हणजे सामंत साहेब जरी आपले जिल्हाप्रमुख जरी म्हणाले असले की आपल्या पक्षात येण्यासाठी काहीतरी देत होते, पण तुम्ही कधी, मी आता बघतो साहेब वरती बघून सुद्धा कधी सही करत नाही कार्यकर्त्यांकडे. तर माझं म्हणणं असं म्हणजे कुठच्या पक्षाचे आहेत हे कधी ते बघत नाहीत. शंभर टक्के म्हणजे ते स्वार्थ आहे पण परमात्मा पण तेवढाच आहे. कुठच्या गोष्टीसाठी म्हणजे कुठचा कार्यकर्ता म्हणजे ह्या इलेक्शन पिरियड सोडला तर ते कुठे कुठच्या पक्षाचा आहे काय आहे ते वरती मान करून सुद्धा बघत नाही. फोन लाव तर फोन लावणार, पत्र पाहिजे तर पत्र देणार. म्हणजे असे मंत्री महाराष्ट्रात तरी सामंत साहेब सोडून दुसरे कोण मी बघितलेले नाहीत. तसंच मुख्यमंत्र्यांचे पण मुद्दाम आभार मानावे लागतात की आम्ही सर्व कार्यकर्त्यांची आमची इच्छा होती की आपल्याला ही सीट कुडाळ मालवणची धनुष्यबाण या निशाणीवर मिळावी. मग त्या त्याप्रमाणे आमच्याशी ते सांगितलं की ठीक आहे, धनुष्यबाण ही उमेदवारी सीट तुम्हाला मिळेल, पण निलेश राणे तुमचे उमेदवार असतील. तर आम्ही त्यांना सांगितलं ठीक आहे, राणे साहेब तर आमच्या घरातले म्हणजे सगळ्या जिल्ह्याच्याच कुटुंबाचे प्रमुख आहेत ते, त्याच्यामुळे निलेश राणे साहेबांना तुम्ही उमेदवारी दिलात तर चालेल, पण आपल्या शिवसेनेचा उमेदवार इथे पाहिजे. कारण काय साहेब, आम्हाला मधल्या दोन अडीच वर्षात सत्ता आपली होती, फंड भरपूर आला, पण आपल्या ज्या कार्यकर्त्यांना जो त्रास होत होता आमदार नसल्यामुळे तो सगळ्या कार्यकर्त्यांनी समजलेला आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के मी ग्वाही देतो की आपले तिन्ही विधानसभेचे तिन्ही महावि महायुतीचे उमेदवार दीपकभाई केसरकर असतील, निलेशजी राणे असतील आणि नितेशजी राणे असतील, हे सगळ्यांचे सगळेच निवडून येतील आणि खूप मोठ्या फरकाने निवडून येतील. कारण का आम्ही मुख्यमंत्र्यांना स-, ज्यावेळी प्रवेश झाला त्याचवेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की सत्तावीस हजाराचं लीड डबल झालं पाहिजे, त्याप्रमाणे ते शंभर टक्के होईल एवढंच मी सांगतो. आणि राणे साहेबांबद्दल तर सांगायलाच नको, राणे साहेब आपल्या प्रत्येकाला आपण दादा म्हणतो, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरातले ते दादाच आहेत. निलेशजी आपले उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल अपप्रचार जर होईल त्याच्याबद्दल पण आपण खपून घेता नाही, त्याच्या त्यावेळी सांगितलं पाहिजे आपले निलेशजी किती चांगले आहेत, किती त्यांचं काम चांगलं आहे, अडीच वर्षात त्यांनी लोकांची किती कामं केलीत हे प्रत्येकाने सांगितलं पाहिजे. वेळेचं बंधन असल्यामुळे मी इथेच थांबतो. आपली निशाणी धनुष्यबाण आहे हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.